दीपावलीच्या सर्व यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज दीपावलीची तयारी चाललेली आहे आणि खाजे कसे करायचे तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे साहित्य आहे. तर हे साहित्य आहे बघा, एक किलो मैदा. हा मैदा आपण चाळून स्वच्छ निवडून घ्यायचा आहे आणि हे पाव किलो कच्चे तेल आहे, हे बारीक मीठ आणि हा खायचा कलर. कलरही खायचे दोन प प्रकारचे असतात, एक गुलाबी कलरचा वापरा किंवा केशरी कलरचा. दोन कलरपैकी कोणताही एक कलर खायचा तुम्ही वापरला तरी चालेल. आणि आता एक किलो पिट्टीसाठी आपल्याला एक किलो पाक करायला साखर घ्यायची. आता ही पिट्टी आपण चाळून घेतलेली आहे आणि हे एक किलो पिट्टीसाठी हे साखरेच्या पाकाचं प्रमाण पाऊण किलो साखर घेतलेले. तर आता ह्या साखरेचा आपण पाक करून घ्यायचा आहे आणि हे तेल ह्याच्यामध्ये आपण पूर्ण ओतून एक जीव असा हातानं पीठ आपण चोळून घ्यायचं आहे आणि तेल थंडच ओतायचं आहे, गरम नाही ओतायचं. एकसारखं सगळ्या पिठाला हे तेल आपण लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर जसं आपण गव्हाची कणिक मळतो त्या पद्धतीनं थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मिळा मळायचं आहे. तर आता ह्या पद्धतीनं हे पिठाचे असे आपण दोन गोळे करून घेतलेले आहेत, कारण त्याला मोठंच गोळे लागतात, त्याशिवाय पान मोठं होत नाही. त्यामुळं एका किलो मैद्याचे हे दोन छोटे छोटे गोळे केलेले आहेत. हे दोन गोळेच आपण आता मोठे पान लाटायचं आहे. आता हा खायचा कलर थोडासा पाणीचा थेंब टाकून अगदी छोटासा एक आपल्या चपातीच्या अर्ध्या गोळ्या एवढं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा आपण खायचा कलर मिक्स करून घ्यायचा आहे मध्ये आपण खाजाला लावायसाठी. आता त्या गोळ्यामध्ये आपण हा कलर एक जीव करून घेतलेला आहे. तर आता आपण खाजे लाटून घ्यायचे. ते पान कसं लाटायचं ते मी तुम्हाला आता दाखवते. आता ते पीठ आपलं मळलेलं आहे आणि एवढीशी पिट्टी त्यातली आपण थोडी तुम्ही त्यातली शिल्लक ठेवा ठेवा किंवा दुसरी एक अर्धा पावशेर ही पिट्टी आता लावायसाठी आपण ठेवायची. आता आपण पाकासाठी पाऊण किलो साखर घेतलेली आणि त्या साखरेमध्ये एक ग्लास आपण पाणी ओतून त्याचा पाक आपण कच्चा पाक जसा आपण गुलाबजामला पाक बनवतो त्या पद्धतीनं आपण हा पाक तयार करून घ्यायचा आहे. याला पाकाला उकळी आली की हा पाक तयार झाला. आता जर तुमच्याकडं म्हणजे मोठा टिपॉय असेल तरीसुद्धा चालेल, जर टिपॉय नसेल तर मोठा चौकोनी पाट घ्यायचा आहे आणि पाटाच्या ऐवजी जर किचन कट्ट्यावर मोठा काडाप असेल तर त्याच्यावरती सुद्धा आपण हे मोठं पान लाटून घ्यायचं आहे. तर हे काडापावरतीच किचन कट्ट्याचा स्वच्छ पुसून काढलेलं आहे आणि त्याच्यावरतीच हे पान लाटायला घेतलेलं आहे.
चपातीच्या पानासारखं पातळ पान आपण लाटायचं आहे. पान आपल्याला जेवढं पातळ लाटता येईल तेवढं पान पातळ लाटून घ्यायचं आहे, कारण जेवढं पान पातळ होईल तेवढं त्याला लेयर्स छान येतील. आता या पाकाला आपल्या उकळी आलेली आहे. जसा म्हणजे आपण गुलाबजामचा पाक करतो त्या पद्धतीनेच हा पाक करायचा आहे. हा आपण जास्त पुढं घालवायचा नाही, जास्त कच्चाही ठेवायचा नाही, जास्त पक्काही करायचा नाही. उकळी आली की या गॅसला बंद करायचं. हा दोन तारी पाक आहे, तर हा पाक तयार झालेला आहे. तर पान लाटल तसं त्याच्यावरती थोडीशी पिट्टी भुरभुरायची, म्हणजे पान पुढं सरकतं आणि जास्तीत जास्त पातळ पान झालं पाहिजे. हा कलरचा छोट्या गोळ्याची आता एकदम अशी पट्टी आपण लाटून घ्यायची, लांबडीच्या लांबडी, आणि ती पट्टी इथं आपण जोडायची. ही पट्टी बघा आता आपण अशी बारीक लाटून घ्यायची, अशी पूर्ण लांब अशी ही पट्टी लाटून घेतलेली आहे. आता इथं मध्ये ही पट्टी अशी जॉईंट करायची आहे आपण. अशी बारीक उरळी घालायची आहे आणि पान जास्तीत जास्त पातळ लाटायचं आहे, म्हणजे त्याला लेयर्स जास्त पडतात. पीठ पण आत पिट्टी भरपूर भुरभुरायची आहे, म्हणजे ते चिकटत नाही एकमेकाला. ही पण पिट्टी अशी आपण भुरभुरायची, म्हणजे पीठ चिकटत नाही. आता ते हां लाटेल तसं हे पान आपण आता हे पुढं जे पान राहतंय ते पण आपण थोडंसं पुढं लाटून घ्यायचं आहे, कारण अंतर कमी पडतं. तुमच्याकडे जर मोठा टिपॉय वगैरे असेल तर तुम्ही त्याच्यावरही एकसारखं लाटू शकता असा. आणि मग जर लोक कमी असतील आणि लहान साईज जर पाहिजे असेल तर लहान तुम्ही पाठावरती सुद्धा चौकोनी लाटू शकता किंवा खाली जमिनीवर सुद्धा लाटता येते व्यवस्थित. आता त्या राहिलेल्या पानावरती सुद्धा बघा आपण अशी ही पिट्टी भुरभुरून घ्यायची, संपूर्ण पानावरती पिट्टी टाकायची, म्हणजे एकमेकाला ते लेयर्स चिकटत नाहीत आणि खाज्याचा आकारही एकदम मस्त दिसतो. तर आता हे आपण पुढं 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 असं उरळी करत जायचे आणि त्याला सुरतुकी पडली नाही पाहिजे.
उरळी
पूर्ण पानाची अशी आपल्याला शेवटपर्यंत आता ही उरळी करून घ्यायची आहे आणि प्रत्येक वेळा अशी हलकीशी हातानं थाप मारायची त्याच्यावरती. आणि हे पान शेवटी आपल्याला असं चौकोनी लाटून घ्यायचं आहे. जर चौकोनपेक्षा आपल्याला म्हणजे पानाचा आकार जर वेगळा वाढला असेल तर आपण हे ना कोरणं असतं किंवा सुरीनं बारीकसं साईडनं पट्ट्या कट करून घेतल्या तरीसुद्धा चालतील. आता हे पूर्ण पान आपलं असेल हे लाटून झालेलं आहे. तर आता ह्या संपूर्ण हे अर्धी अशी उरळी आपण केलेली आहे आणि आता ही राहिलेली अर्धी उरळी आता आपण एकसारखी कंटिन्यू करायची. पुढंपर्यंत आता आपण उरळी करत जायचं आहे. थोडंसं पुढं आपलं हे जाडसर राहिलेलं आहे, आता ते पण आपण पुढं असं लाटून घ्यायचं आहे. आता संपूर्ण पानाची आपण शेवटपर्यंत अशी उरळी करून घ्यायची आणि शेवटी पाण्याचं बोट लावायचं आहे. आता उलट आणि सुलट आपण दोन्ही साईडनं थाप मारून घ्यायचे, म्हणजे आत लेयर्स चांगले येतात. आणि अशा पद्धतीनं आपली ही उरळी तयार झालेली आहे. आता आपण ते तयार झालेल्या उरळीला मध्येच कट द्यायचा आहे आणि बोटाच्या अंतरावर कट मारून घ्यायचे. आता एकसारखं एका बोटाच्या साईजनं आपण हे कापून हे साईडचं आपण आता हे कट करून टाकायचे. छोटे छोटे काढले तर चालते. एकसारखे असे हे आता आपण एकाच लेवलनं कट केलेले आहेत. बघा किती छान दिसतात. आणि तुम्ही या पद्धतीनं करून बघा, एकदम मस्त घरगुती खाजे होतात. किती छान एकसारखा थर झालेला आहे बघा हा. आता याच्यावरती आपण आता लाटणं घ्यायचं आणि मध्ये लाटणं दाबायचं आहे. हां, हलकंसं दाबायचं आहे. हां, म्हणजे आपल्या खाज्यांचा आकार मस्त येतो. तर बघा हे आपण लाटणं आता हे एखाद्या ताटात आपण काढून घ्यायचं आहे आणि आता हे तळायचे. आता हे बघा किती छान ह्याचे असे हे लेयर्स आलेले आहेत. एकदम पातळ जेवढं तुम्ही लाटशीला त्यामुळं हे चांगले लेयर्स येतात वरती.
कढईमध्ये आपण तेल तापत ठेवलेलं आहे. आता तेल कडलेलं आहे. आता आपण सगळे खाजे तळायला सोडायचे तेलामध्ये आणि गॅस सुरुवातीला मोठा करायचा आणि नंतर एकदम बारीक करायचा. मंद आचेवरच ते भाजायचे, कारण जास्त जर तुम्ही फास्ट गॅस केला तर आत ते कच्चं राहण्याची शक्यता असते, म्हणून एकदम स्लो गॅसवरतीच तळायचं आहे आपण ते. थोडासा हा लालसर कलर यायला लागलाय ना, लालसरच आपण होऊन द्यायचे, एकदम पांढरे काढायचे नाहीत. तांबूस कलर आता यायला लागलेला आहे. आता हे लालसर कलर आपला झालेला आहे. आता ते आपण काढून पाकात टाकायचे. ह्याच पहा अजून थोडासा लालसर कलर येऊ दे. आणि याच पद्धतीनं तुम्ही जे राहिलेले आहेत ते असेच तळायचे आहेत आणि त्याच पद्धतीनं पाकात. आता हा हे आपण तळेपर्यंत पहिला जो घाणा आपण पाकामध्ये टाकतो तो दुसरा घाणा तळेपर्यंत पाकामध्ये एक पाच दहा मिनटं ठेवायचा. मग तो पहिला घाणा काढायचा आणि पुन्हा दुसरा घाणा पाकामध्ये टाकायचा. आता हे मस्तपैकी लालसर कलरवर आपले खाजे तयार झालेले आहेत. तुम्ही प्रत्यक्ष बघा, असाच कलर यायला पाहिजे. आणि ह्याच पद्धतीनं तुम्ही जे राहिलेले शिल्लक तळायचे ते याच पद्धतीनं सर्व तळून घ्यायचे. आणि आता हे पूर्ण आपण काढल्यानंतर पाकामध्ये एक पाच ते दहा मिनटं मुरत ठेवायचे. तर कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही या पद्धतीनं जरूर करून बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. हा आता ह्या पाकात आपण हे टाकून द्यायचं, तर आता हलवायचं. पाकात टाकल्यानंतर आपण एक पाच ते दहा मिनिटात आपण ही पाकामध्ये मुरड. आता दहा ते पंधरा मिनटं म्हणजे आपण दुसरा घाणा ज्यावेळी तळायला सोडतो तोपर्यंत हा पहिला घाणा पाकामध्ये ठेवायचा. आता हा पाकामधून घाणा मी काढलेला आहे. तर कसे वाटले खाजे? मस्त अगदी हॉटेलसारखे खमंग खुसखुशीत झालेले आहेत. आणि तुम्हाला जर शिदोरीसाठी पाहिजे असेल तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीनं करू शकता. आता आपण ज्यावेळी खाजे पाकातून बाहेर काढतो त्यावेळेला पहिले खाजे आपण कोरडे असतील ते तळात ठेवायचे आणि त्याच्यावरती दुसरे ओले खाजे ठेवायचे, म्हणजे त्याच्यावरचा पाक पहिल्या खाज्यामध्ये उतरतो आणि तो वेस्ट जात नाही. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ही दीपावली तुम्हाला सुख समृद्धी भरभराटीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.